समोर आल्या. धर्मवीर 2 आला, त्याच्यामध्ये सुद्धा आत्तापर्यंत ज्या काय दिघे साहेबांच्या नंतर ज्या काही घटना घडल्या त्या सुद्धा आल्या. आणि आता दिघे साहेबांचा वैचारिक वारसा, विचारांचा वारसा हा माननीय एकनाथजी शिंदे साहेब घेऊन पुढे चाललेले आहेत. त्यामुळं आणि <coughs> माननीय शिंदे साहेबांची फडणवीस साहेबांची इतकी चांगली मैत्री आहे, राजकारणापलीकडची मैत्री आहे, दोघांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळं जर ती स्क्रिप्ट माननीय फडणवीस साहेब लिहिणार असतील तर ती अधिक चांगली होईल. आणि धर्मवीर 3 जर पुढं भविष्यात काढायचा आपला विचार आहेच तर नक्की फडणवीस साहेबांचं त्याच्यामध्ये चांगलं योगदान असेल आणि तोही पिक्चर धर्मवीर आणि धर्मवीर 2 जसा हिट झाला तसाच हिट होईल, याच्यामध्ये शंका नाही.
धर्मवीर 2 मध्ये प्रचाराचं सगळं प्रचार केलाय अशा प्रकारची टीका विरोधक करतात.
विरोधकांना करू देणार टीका, त्यांना काय कधी अशा चांगल्या सामाजिक विषयांवरती कधी काही लोकांसमोर जाण्याची सवय नाही, कधी ते गेले नाहीत. आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व आजच्या तरुण पिढीला समजावं, कसं ते काम करत होते, लोकांसाठी कसं काम राबत होते, लोकांसाठी कसा न्याय देण्याची भूमिका घेत होते, हे जर लोकांच्या पुढे येत असेल, तरुण पिढीला ते समजत असेल तर उलट त्याचं कौतुक केलं पाहिजे. कौतुक करायचं सोडून ही मंडळी त्याच्यावर टीका करतात, स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं बघवायचं नाही, अशी विरोधकांची अवस्था आहे. आम्ही विरोधकांच्या असल्या टीकेला फारसं महत्त्व देत नाही. ओके.